नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पैठण तालुक्यातील पारुंडी येथे भव्य डाळिंब शेतकरी मेळावा पार पडला. आज पारुंडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे भव्य डाळिंब शेतकरी मेळावा पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार संदीपान पाटील भुमरे साहेब होते. प्रथम भुमरे साहेबांचा गावकऱ्यांनी सत्कार केला. डाळिंब कीड नियंत्रण व खत व्यवस्थापन करण्यास योग्य मार्गदर्शन तज्ज्ञ ज्ञानेश्वर डवले साहेब यांनी केले व पैठण तालुक्याचे आमदार विलास बापू भुमरे यांचे मार्गदर्शन लाभले. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजू नाना भुमरे, पैठण तालुक्यातील 27 गावातील डाळिंब शेतकरी उपस्थित होते. खासदार भुमरे साहेब यांनी शेतकरी मंडळींना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन परमेश्वर नलावडे यांनी केले. विविध विकास कार्यकारी सोसायटी चेअरमन काका पाटील नलावडे, बाबूराव नलावडे, योगेश नलावडे, परमेश्वर नलावडे, बप्पासाहेब दौंड, जना मुळे, सुनील गंडाळ, संतोष नलावडे, सतीश नलावडे, विष्णू नलावडे, लक्ष्मण दौंड, अजित शेख या सर्वांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी चांगली मदत केली. या मेळाव्यास पंचक्रोशीतील सर्व डाळिंब शेतकरी, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया न्यूज 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.